नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. सो खरंच आज नवीन दिवस पण आहे आणि नवीन वर्ष पण आहे. सो हा व्लॉग म्हणजे आज आहे एक जानेवारी, नवीन वर्षातला पहिला दिवस. सो एक जानेवारीला जरी मी हा व्हिडिओ शूट करत असलो तरी सुद्धा हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आपल्या चॅनलवरती सहा तारखेला बघायला मिळणार आहे, सहा जानेवारीला. तर त्याचं कारण जसं की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आता सध्या आपल्या युट्यूब चॅनलवरती मी एक पॅटर्न सुरू केला आहे नवीन व्हिडिओ म्हणजे मोठ्या व्हिडिओसाठी, की दर सोमवारी आणि दर शुक्रवारी हा व्हिडिओ म्हणजे मोठे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतील, जेणेकरून मला पण ते जरा सोपं पडेल. आठवड्यातून दोन व्हिडिओ टाकायला जास्त अवघड जाणार नाही मला त्याच्यामुळे. आणि तर तुम्ही म्हणाल की दादा तर एक जानेवारीला तर आज मंगळवार आहे, येस मंगळ बुधवार आहे सॉरी, तर शुक्रवारी तू व्हिडिओ टाकू शकतो. तर शुक्रवारी हा व्हिडिओ नाही टाकणार आहे मी, कारण जसं की थंबनेलवरून तुम्हाला कळालं असेल की हा जो व्हिडिओ आहे तो प्रियंकाच्या वेडिंग म्हणजे आमच्या वेडिंग अॅनिव्हर्सरीच्या शॉपिंगचा आहे. म्हणजे मी तिला काय गिफ्ट करणार आहे हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि जर जो मी जर पाच आणि पाच जानेवारीला आमचं वेडिंग अॅनिव्हर्सरी आहे, तर पाच जानेवारीच्या आधीच जर मी हा व्हिडिओ चॅनलवरती टाकला तर मग प्रियंकाला सरप्राईज कसं राहील नाही का? त्याच्यामुळे मग जेव्हा मी प्रियंकाला भेटेन पाच जानेवारीला रविवारी, त्याच्यानंतर सोमवारी हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येईल. त्याच्यामुळे तिचं सरप्राईज पण राहील आणि तुम्हाला सगळ्यांना पण बघायला मिळेल. तर चला छान दिवसाची सुरुवात करूया. सध्या मी पारूचा आहे, इकडे तुम्हाला दिसतंय एक, तर इकडे आहे मम्मी. Hi mummy. मम्मीचं सध्या सकाळचं काम चालू आहे. तर चला, मला ऍक्च्युली नवीन वर्ष असून सुद्धा मी उशिरा उठलोय, कारण आज देवपूजा वगैरे करायची नव्हती, कारण ती पप्पांनी केली आज. त्याच्यामुळे म्हणजे मी असं अंथरुणातच लोळत होतो आणि तेव्हा मला देवपूजेचा आवाज येतो, तो म्हटलं थोडा वेळ झोपून घेऊया आज आपण. तर चला आधी सगळ्यात पहिले फ्रेश होतो, फ्रेश झाल्यावरती भेटतो आणि आज काय काय करायचं दिवसात, पूर्ण दिवसामध्ये ते तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो फायनली रेडी झालोय, लंच वगैरे झाला. लंचमध्ये आता एका दिवशी दोन ब्लॉग शूट करतोय, त्याच्यामुळे थोडंसं असं कंबाईन करता. मागच्या शुक्रवारच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघ अर्ध्या गोष्टी बघितल्या असतील, कारण शुक्रवारच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला काय गिफ्ट घेतलं हे दाखवू शकत नव्हतो. जसं की म्हटलं मी सरप्राईज ब्लॉग होता आणि तो मी प्रियंकाला गिफ्ट दिल्यानंतरच चॅनलवरती येणं तसं चांगलं वाटलं असतं, नाही तर तिचं सरप्राईज स्पॉईल झालं असतं. म्हणून अर्ध्या गोष्टी या व्लॉगमध्ये. तर आता रेडी झालोय. काय गिफ्ट घ्यायचं हे माझं ऑलरेडी ठरलंय. ऍक्च्युली प्रियंकाने ना दिवाळीच्या वेळेस एक ड्रेस बघितला होता, खूप छान, तिला अनारकली पॅटर्न मध्ये खूप दिवस झाला ड्रेस घ्यायचा होता आणि त्यावेळेस तो काही कारणामुळे मी तिला घेऊन नाही दिला, कारण दिवाळीसाठी मी ऑलरेडी तिच्यासाठी एक साडी घेतलेली आणि ती पण सरप्राईज होती. आणि तेव्हा ना मला असं खूप असं वाईट वाटत होतं की मी तिला मग घ्यायची होती आणि मी तिला घेऊन नाही दिली. तर तशाच काइंड ऑफ ड्रेस मी आज बघणार आहे आणि बाकीच्या पण गोष्टी. सो let's see, या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेन की काय काय शॉपिंग केले. चला तर मित्रांनो, पोहोचलोय ठाण्यामध्ये आणि आता ठाण्यामध्ये जॉब करत असल्यामुळे ना येता जाता दोन तीन दुकानं बघून ठेवले जिथे मला पाहिजे असा ड्रेस मला मिळेल. पण अगेन इश्यू is budget, कारण मला ड्रेसवरती जास्त पैसे नाही खर्च करायचे. मला थोडंसं, कारण तो नंतर प्रियंकाला पण आवडणार नाही जास्त महाग घेतलेला आणि तो जास्त वापरण्यात पण येणार नाही. तर बघूया आपल्याला बजेटमध्ये काय भेटतंय का.
तर मित्रांनो, घरातून निघताना तर मी जाम कॉन्फिडन्सने निघालो होतो की मी आता जाईन आणि मस्त एक दोन दुकानं फिरेन आणि मला पाहिजे असा ड्रेस वगैरे भेटेन. पण जो विचार केला होता तेवढं इझी नव्हतं हे सगळं, कारण मार्केटमध्ये म्हणजे मी घरातून लंच केल्यानंतर ऑलमोस्ट एक वाजता निघालो होतो आणि त्यानंतर मी जवळजवळ दोन तास मी ठाण्याच्या वेस्ट साईडला फिरत होतो, पण मला काहीच नाही भेटलं.
तर मित्रांनो, भर दुपारचं उन्हात अनात फिरतोय बायकोचं वेडिंग अॅनिव्हर्सरी गिफ्ट घ्यायला. दोन तीन दुकानात बघ, ॲक्च्युली मला आवाज येतो होता. दोन तीन दुकानात बघितलं ॲक्च्युली, पण एवढं काय वर्थ नाही वाटलं. तर म्हटलं आता स्टेशनच्या समोर जे ठाण्याचं मार्केट आहे तिकडे पण मी एक दोन शॉप बघितलेले, तर तिकडे जाऊन बघतो. इकडे तर काय दिसत नाहीये. एक ड्रेस आवडला होता पण त्याची प्राइस रेंज खूप जास्त होती, मग ते बजेटच्या बाहेर जात होतं. बघूया आता, बघूया अजून एक दोन शॉपमध्ये जातो, तुम्हाला दाखवेनच.
तर स्टेशनच्या साईडला जे मार्केट आहे तिकडे जाताना ना मला परत ही दोन दुकानं दिसली साईडलाच एकमेकांच्या शेजारी. तर जाताना पण मला दिसली होती ही दुकानं, पण मी एवढं लक्ष नाही दिलं कारण बाहेरचे आर्टिकलच मला मुळात आवडले नव्हते. पण म्हटलं चला एकदा आतमध्ये जाऊन तरी बघूया. आणि
मित्रांनो, मला त्या दुकानात पण काय एवढं आवडलं नाही, सगळे जुने पॅटर्न होते आणि म्हणजे प्रियंकाने जसा बघितला तर तसा नव्हता, त्याच्यामुळे आता मला ते भेटेल की नाही. इकडे पण I don't know, जसं पाहिजे तसा ड्रेसच मिळत नाही आहे गाईज, काय करू.
तर आता या दुकानामध्ये जाताना ना मी ठरवलं होतं की हे जे दुकान आहे ते माझं लास्ट दुकान असेल आणि इकडे जर मला काही नाही आवडलं तर चुपचाप मी घरी निघून जाईन, कारण ऑलमोस्ट अर्ध्याहून जास्त दिवस मी फिरण्यातच घालवले आणि काहीच मी घेतलं नव्हतं. म्हणजे मला असं वाटलेलं की जाईन आणि मला ठाण्यात माझं एवढं डिसअपॉइंट होईन मी असं मला वाटलं नव्हतं. आणि या दुकानात पण सेम झालं. म्हणजे दादांनी ड्रेस वगैरे मला जे दाखवत होते ते चांगले होते, क्वालिटी वाईज पण छान होते, पण जी प्राईज रेंज जे सांगत होते ना चार हजार पाच हजार, म्हणजे चार हजाराच्या खालचा तर एक पण ड्रेस या दुकानात नव्हता आणि तेवढं काय वर्थ मला वाटलं नाही. म्हणजे आता प्रियंकाबरोबर मी जनरली नेहमी शॉपिंग करत असतो, त्याच्यामुळे मला माहिती आहे ड्रेसची रेंज काय असते किंवा कुठल्या क्वालिटीचा ड्रेस कितीपर्यंत भेटतो. आणि again I was disappoint here.
ते पण काहीच नाही आवडलं.
तर जसं की मी तुम्हाला म्हटलं, हे माझं लास्ट शॉप होतं. या शॉपनंतर मला दुसऱ्या कुठल्या शॉपमध्ये जाण्याइतपत माझी एनर्जी पण नव्हती आणि मूड पण नव्हता. त्याच्यामुळे चुपचाप ट्रेन पकडली, घरी आलो, थोडासा आराम केला आणि संध्याकाळी मग फ्रेश होऊन परत बाहेर पडलो.
तर मित्रांनो, सकाळी ठाण्याला जाऊन तर काय फायदा नाही झाला, तर म्हटलं चला आता वाशीला तरी जाऊन फायदा होतोय. म्हणजे वाशीला तर एक दोन दुकानं आहेत जिथे मला माहिती आहे की एथनिक वेअर्स भेटतात, अ, जिथे रेग्युलर आम्ही ड्रेसेस वगैरे घेतो, तर तिकडेच जाऊन बघतो. कारण एनी हाव मला आज माझी शॉपिंग कंप्लीट करायची आहे, कारण दोन दिवसात गावी जायचं आहे, त्याच्यानंतर त्या बाकीच्या गोष्टी पण खरेदी करायच्या. तो आज फायनली मला हे सगळं शॉपिंग एनी हाव मला ती म्हणजे गिफ्टचं शॉपिंग एनी हाव मला आज पूर्ण करायचं आहे. So let's see. तर मित्रांनो, आता आलोय वाशीला आणि वाशीवरून तरी निराश होऊन नाही जा, जा जायला पाहिजे, कारण आजचा दिवस हातात आहे आणि एनी हाव मला ते ते दिसत आहेत तर खूप सारे ऑप्शन्स. तर मला एनी हाव आज ते गिफ्ट घ्यायचंच आहे, कारण ते पॅकिंग वगैरे मग त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टीमध्ये मी बिझी होईल आणि दोन दिवसात मला गावी जायचं, जसं की मी तुम्हाला म्हटलं. So let's checkout.
आणि खरं सांगतो मित्रांनो, वाशीला येण्याचा माझा जो डिसिजन होता ना तो खरंच वर्थ होता. म्हणजे वाशीमध्ये थोडा वेळ फिरल्यानंतर तर मला लिटरली पश्चाताप होत होता की मी का ठाण्याला गेलो सकाळी, म्हणजे कुठून माझ्या डोक्यात तो ठाण्याला जायचा विचार आला एवढ्या लांब. वाशी एवढं जवळ असून सुद्धा मी आधी फर्स्ट प्रेफरन्स वाशीला का नाही दिला, कारण वाशीमध्ये एवढे ब्रँडेड दुकानं आहेत ना, म्हणजे एथनिक वेअरचे स्पेशली खूप छान छान एथनिक वेअर भेटतात आणि अ, वाशीमधली दोन तीन शॉप तर रेग्युलर आहे, जिकडे आम्ही रेग्युलर शॉप करतो. आता वाशीमध्ये ना कजरी नावाचं शॉप आहे, जिकडे खूप छान एथनिक वेअर भेटतात आणि तिकडे आम्ही नेहमी म्हणजे बऱ्याच वेळा शॉपिंग केलेलं आहे आणि तिकडचे ड्रेसेस प्रियंकाला किंवा ज्योतीला नेहमीच आवडतात. आणि मला खरंच असं वाटलं की मी आधी हा का नाही विचार केला, कारण बाहेरच त्यांनी एक आर्टिकल लावलं होतं कजरीच्या आणि तेच मला खूप आवडलं होतं. म्हणून मग मी कजरीमध्येच गेलो फायनली. तर म्हटलं त्याच्यातले कलर ऑप्शन्स आपण बघूया, कारण पॅटर्न तर मला आवडला होता. आणि त्याच्यानंतर त्यांनी मला कलर ऑप्शन्स दाखवले, पण आता हा जो येल्लो कलरचा ड्रेस आहे ना तोच मी बाहेर लावलेला बघितला होता आणि मला बाहेरच आवडला होता. तर हे व सिंगल पीसमध्ये होते, त्यांच्याकडे कलर्स नव्हते. त्यांनी मला दोन तीन वेगवेगळ्या व्हरायटीज दाखवल्या. पण कसं असतं ना, म्हणजे माझ्या बाबतीत तरी नेहमी असं होतं की एखादी गोष्ट जर मला आवडली ना तर त्याच्याबरोबर त्याच्यासमोर तुम्ही कितीही चांगल्या गोष्टी दाखवल्या तरी मला दुसऱ्या कुठल्याच गोष्टी आवडत नाहीत. मग फायनली मी हाच ड्रेस घ्यायचा डिसिजन घेतला.
तर मित्रांनो, फायनली मला प्रियंकाला पाहिजे तसा ड्रेस भेटलाय. येस, आणि मी खूप खुश आहे कारण व्हेरी सॅटिस्फाईड. म्हणजे मला जसं पाहिजे होता किंवा प्रियंकाला जसं आवडेल तसाच ड्रेस भेटलाय. सो येस, आणि आता बाकीच्या गोष्टी घेतो आणि मग घरी जाऊन तुम्हाला दाखवतो मी काय घेतलंय. तर जेवण वगैरे करून, सगळं आवरून, मम्मीला हेल्प करून, सगळं सगळं फायनली करून मी फ्री झालोय. तर म्हटलं चला आता तुम्हाला प्रियंकासाठी घेतलेला ड्रेस दाखवूया. आता तुम्ही जेव्हा शॉपमध्ये मी तुम्हाला कळायला असेल कुठला कलर वगैरे घेतलाय काय ते, तर म्हटलं डिटेलमध्ये दाखवूया. तर आज तुम्ही बघितलं मी किती फिरलो ते, म्हणजे ठाण्यातल्या सगळे मार्केट, ठाण्यातली सगळी दुकानं फिरलो आणि फायनली वाशीलाच येऊन मी तो ड्रेस घेतला. म्हणजे मला सकाळी जातानाच असं वाटत होतं की आधी आपण वाशीला जाऊया आणि मग ठाण्याला जाऊया, वाशीला नाही भेटलं तर मग ठाण्याला जाऊया. पण माझे डिसिजन्स नेहमीच चुकतात असं मला वाटतं, पण फायनल रिझल्ट चांगला असतो. सो वाशीला जाणं वर्थ ठरलं. मला जसा हवा होता तसा छान ड्रेस भेटलाय. हे बघा. तर माझा आणि प्रियंकाचा दोघांचाही कॉमन फेवरेट कलर आहे हा येल्लो, आणि प्रियंका येल्लो कलर मध्ये खूप छान दिसते असं मला वाटतं. त्याच्यामुळे येल्लो कलर घेतला. तो बाहेरच लावला होता कजरीमध्ये आणि मला तो गेला गेलाच आवडला. तो असा ड्रेस आहे, तर ते छान वर्क आता ही घालून प्रियंका जेव्हा घालेल तेव्हा तुम्हाला दिसेलच. आणि इकडे साईडला पण सेम वर्क आहे. तर मला म्हणजे क्वालिटी प्राइसच्या मानाने खूप भारी क्वालिटी आहे. तर हा ड्रेस जो मी घेतलाय तो मला त्याच्यावरती प्राइस बघा तुम्ही बघू शकता. तर दोन हजार पंच्याण्णव प्राइस आहे. पण मी तिकडे म्हणजे मला का नाही सुचलं म्हणजे कजरीमध्ये जाणं, कारण कजरीचा मी प्राईम कस्टमर जसं असतं म्हणजे ॲमेझॉनला तसं त्यांच्याकडे पण असतं, कारण कजरीचे खूप सारे शॉप्स आहेत आणि मी बऱ्याच वेळा तिकडे शॉपिंग केले. माझे डिटेल्स त्यांच्याकडे ऑलरेडी होते, त्याच्यामुळे मला पाचशे रुपये डिस्काउंट दिला त्या लोकांनी. मला का आधीच जायला का नाही सुचलं मला सिरियसली. ठीक आहे. तर असा ड्रेस आणि त्याच्यानंतर ही आहे त्याची ओढणी. सो याला I think organza material म्हणतात.
आणि त्याच्यावरती ही पलाझो पॅन्ट आहे, त्याच्यामध्ये पण असे बटन्स आहेत. तर अशा प्रकारे माझी शॉपिंग झालेली आहे माझ्या मनासारखी. आणि हे तर तुम्हाला आणि हे तर तुम्ही बघितलं तर हे ॲडिशनल गिफ्ट आलेलं आहे प्रियंकासाठी वेडिंग अॅनिव्हर्सरीचं, तर हे पण मला खूप आवडलंय. सो आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. फायनली माझं शॉपिंग एवढी ओढाताण करून मनासारखी गोष्ट भेटली ना तर थोडंसं बरं वाटतं मला. हे ड्रेस बघून मी खरंच म्हणजे ऑल्टरेशन वगैरे मला एक तास थांबावं लागलं वाशीमध्ये एक्स्ट्रा, कारण हे स्लीव्ह किंवा हे ऑल्टर वगैरे करून त्यांनी दिला, पण फायनल रिझल्ट खूप छान आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा ड्रेस, माझी मेहनत कशी वाटली, आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. नाहीतर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढच्या म्हणजे येणाऱ्या शुक्रवारी, कारण हा ब्लॉग तुम्ही बघताय सोमवारी. तर भेटूया. आपले मिनी ब्लॉग आपल्या चॅनलवरती रोज येतातच, त्याच्या खाली कमेंट्स करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोज नवीन नवीन ब्लॉग बघायला मिळतील. चला आता भेटूया उद्या. Bye bye.